नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी संगीता, तामिळनाडू तिरुवरूर येथे राहते. गेल्या बावीस वर्षापासून मी भगवत धर्माचा एक भाग आहे. माझ्या बाबतीत घडलेला महान आरोग्य चमत्कार मी सांगत आहे. काही वर्षापासून मला अचानक उदास वाटत होते आणि मी उदासीनतेमध्ये होते हे मला लक्षातही आले नव्हते. दिवसेंदिवस माझी अवस्था खराब होत होती. आम्ही नागापट्टिणम, तिरुवरूर व तंजावरमध्ये डॉक्टरांचे सल्ले घेतले. तंजावरमध्ये मी एक वर्ष उपचार घेतला आणि औषधांमुळे मी अंथरुणाला खिळून पडले. मला काही काम करता येत नव्हते व मी सतत गुंगीत असायची. काही काळानंतर मला पोटदुखीचा त्रास झाला व मी तपासणीसाठी गेले. उदासीनतेच्या औषधांच्या मोठ्या डोसमुळे झालेला परिणाम म्हणजे माझ्या आतड्यांमध्ये एक अडथळा निर्माण झाला होता असे डॉक्टरांनी सांगितले. ताबडतोब सर्जरीची तयारी करण्यात आली. प्रत्यक्ष सर्जरी हाच श्री परमज्योतींचा चमत्कार होता व मी वाचले होते. सर्जरीनंतर फक्त मला झोप लागण्यासाठी एक औषध दिले. दीक्षा दर्शनानंतर ते एक औषधही मी बंद केले व मला सामान्य झोप येऊ लागली. मला खूप सक्रिय झाल्यासारखे वाटू लागले. मला दैनंदिन कामे करता येऊ लागली व विश्वगुरू कार्यक्रमासाठी सेवा व पूजा करता येऊ लागली. मला दुसरा जन्म देण्यासाठी श्री परमज्योतींच्या चरणी माझी अपार कृतज्ञता. श्री परमज्योतींच्या दिव्य चरणी मी सदैव आहे.